मालवणचं झील लिओ वराडकर आयर्लंडचे पंतप्रधान झाल्यानंतर वराड गावामध्ये जल्लोष साजरा केला जातोय. लिओ वराडकरांच्या विजयानंतर शेकडो वराडकरांनी वाजत गाजत मिरवणूक काढली. लिओ वराडकरांच्या विजयासाठी ज्या वेतोबाला गाऱ्हाणं घातलं होतं ते गाऱ्हाणं फेडत मंदिरामध्ये पेढे वाटप करण्यात आले. वराडकरांच्या घरापर्यंत ही मिरवणूक काढली गेली. त्यांच्या घरी केक कापून जल्लोष साजरा करण्यात आला.
वराडकर कुटुंबांचा सदस्य म्हणून आम्ही या ठिकाणी गेले आठ दहा दिवस बघतो आहोत की बऱ्यापैकी त्यांच्या मीडियावर त्यांना तिथे प्रोत्साहन होतं आणि ते नक्कीच निवडून येतील अशी आशा होती. तर आम्ही या ठिकाणी देवाला नवस करून म्हणजे मालवणी भाषेत आपण जे मराठी माणसं करतो त्याप्रमाणे देवाला नवस केला होता आणि योगायोग असा की ते त्या ठिकाणी निवडूनही आले आणि ते उद्या भावी देशाचे पंतप्रधान म्हणून बसतील. तर आम्हाला संपूर्ण कुटुंबियांना याबद्दल आनंद आहे.
वराडगावचे लिओ वराडकर या नावानेच आम्ही म्हणजे आज वराडच्या लोकांना एवढा आनंद भरून आलाय ना की आपल्या गावचे पंतप्रधान झालेत, काहीतरी म्हणजे आमची मानान मान वर झाली आज, सगळ्यांना बरं वाटलं, भरून आलं एकदम.